Kedgaon येथील उदयनराजे नगर परिसरात श्री विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित चौदाव्या अखंड हरिणाम सप्ताहाने आता सांगतेकडे वाटचाल सुरू केली आहे. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित श्री शिव महापुराण कथेच्या सहाव्या दिवशी म्हणजेच पंधरा फेब्रुवारी रोजी भगवान गणेश आणि कार्तिकेय यांच्या जन्माचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या कथेदरम्यान बाल चिमुकल्यांनी भगवान गणपती आणि विविध देवदेवतांच्या हुबेहूब वेशभूषा परिधान केल्या होत्या. बालगणेशाचं रूप पाहून उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या वेशभूषांमुळे आणि सलग सहा दिवसांच्या शिवघोषांनी संपूर्ण केडगाव परिसर शिवमय झाला असून जणू कैलास पर्वतच केडगावात अवतरल्याचा भास होतो. कथा प्रवक्ते हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांनी गेल्या सहा दिवसात भाविकांना शिवपुराणातील विविध गूढ रहस्यांचा उलगडा करून दिला. शिवमहापुराण महात्म्य आणि बिंदू चंचुला चरित्र, शिवनामाचे महत्त्व, भस्म आणि रुद्राक्ष महात्म्य, सती आख्यान आणि मंगलमय शिवपार्वती विवाह सोहळा. सहाव्या दिवशी गणपती कार्तिकेय जन्म आणि त्यांच्या विवाहाची कथा भाविकांना रसाळ वाणीतून श्रवण करायला मिळाली.
बोला त्या.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. बसा बसा.
महाराज,
हा
स्वतः परमार्थ करतो ह्यात नवल नाही, स्वतः भजन करतो यात नवल नाही, पण तुम्ही बसल्यापासून तुम्ही स्वतः भजन करून आमच्याकडून भजन करून घेताय ह्यात नवल आहे.
हो हो, अजिबात नाही. हा हा <laughs> तुम्ही केलंय का पण?
प्रश्नच नाही, भगवंताला माहिती आहे.
प्रश्न <laughs>
आणि नावाप्रमाणेच प्रकाशमय असणारे प्रकाश महाराजसाठी आम्हासारख्या अंधारात असणाऱ्या लोकांना प्रकाशमय करून टाकलं म्हणून आज तुमचे आम्ही धन्यवाद
ताई, मला एक सांगा की सहा दिवस झाला ऐकताय का रोज?
रोज
रोज ऐकताय. याच्यातली अतिशय भावलेली गोष्ट सांगा की मी हे सात दिवसातलं हे तुमचं कथेतलं आयुष्यभर लक्षात ठेवेन.
नक्कीच सांगेन.
कोणतं?
भला हो बुरा हो जैसा भी हो,
क्या बात है.
मेरा पती मेरा देवता,
टाळी होऊन जाऊ द्या आत्यासाठी टाळी.
मेरा पती मेरा देवता,
क्या बात है. क्या आत्या, आत्या कुठे आहेत?
मेरा पती मेरा देवता,
कुठे आहे पती?
हात करायला आत्या कुठे? लव्ह मॅरेज आहे का की आत्याचं का?
मी या कथेतून एकच सांगू शकते, जसं शिवाजी महाराजांनी ती महिला आली तिला बळण करून पाठवलं, तसं या आपल्या आपण सुद्धा सगळ्यांनी हे आचरणात आणलं पाहिजे.
हम्म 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 खाली बसा तुम्ही.
कोणाची बहीण असन, कोणाची मुलगी असन, तर तिला आपल्या बहिणीप्रमाणे माना, मुलगीप्रमाणे माना. आणि जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण करून दाखवली तसं सगळ्यांनी आपल्या आचरणात आणा.
हा.
नुसतं बोलायचं नाही तर आचरणात आणायचं सांगितलंय.
वा, धन्यवाद.
तर महाराजांनी खूप छान कथा सांगितली, त्याच्यातून एक घेण्यासारखं आहे.
हा.
जिथं आपल्या पतीला मान असेल तिथंच आपण जायचं, आपल्या पतीला मान नसलं तर जायचं नाही.
क्या बात आहे, वा.
तर पती हा आपला देवच आहे. दुसरं
सतीची कथा कालची.
तर पती खरोखर देव आहे. माझा पती सुद्धा माझ्यासाठी खूप देव आहे. तर माझ्या पतीचं माझं खूप प्रेम आहे. मग मी जर
होय बया, खरंच प्रेम आहे एवढ्या माणसात व्यक्त करणं सोपं आहे काय भाऊ? तिथं माणसं लग्नाला नेणार बायको दुसऱ्याच्या. हा, I love you म्हणा त्यांना, I love you म्हणा.
म्हणा, तर ते म्हणजे खूप कसं प्रेम आहे. मी जर आजारी पडले तर ते पडते.
वा,
तर खूप आहे सांगण्यासारखं.
क्या बात है.
लहानपणापासून जे आपले अध्यात्म आहे ते अध्यात्माचं शाळेत एक तरी लेक्चर व्हायला पाहिजे.
होय, क्या बात है, क्या बात है, वा.
हा, हिंदू म्हणजे हा हिंदू राष्ट्र, तर लहानपणापासून जर मुलांच्या मनात, लहान मुलांच्या मनात जर ती हिंदू राष्ट्राविषयी जर त्या, कारण त्यांची कॅप्चरिंग पॉवर जास्त असते.
हम्म हम्म घेण्यासारखा संदेश आहे हा. पुढे या, कोणी बोलणार ते पटकन.
आपण जे काही सांगतो ते आपल्या हिंदू धर्माविषयी त्या मला मुलांच्या मनात परिवर्तन होऊन आपलं हिंदू राष्ट्र बनायला खूप वेळ लागणार नाही. हा, त्याच्यामुळं हा
क्या बात है आजी, वा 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 वा. आजीचा संदेश खरंच घेण्यासारखा. आजी खूप खूप धन्यवाद. आम्हाला वाटलं नव्हतं तुमच्या या वयात तुमचे हे विचार असतील म्हणून.
त्याच्यामुळे ना शा नाही नाही शाळेत शाळेत मुलांना जर ते शिकवण दिले ना तर मुलं आपल्या हिंदू संस्कृती राहिलेलीच नाही.
आपल्या विचाराला धन्यवाद. हा,
शाळेत काय शिकवते? हा, शाळेत आपल्या धर्माविषयी काही सांगत.
म्हणजे तुमचं एक मत आहे की यांना आपण संदेश देऊया, तुमचा संदेश पोहोच.
या ठिकाणी गेल्या सात दिवसात या ठिकाणी तुम्ही अतिशय विनोदी प्रकारे या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी खळखळून हसवलं. लोकांना एक दिवस या ठिकाणी इंदोरीकर महाराज मिळत नाहीत, परंतु आपण सात दिवस या ठिकाणी बाबांच्या रूपात विचार या ठिकाणी तुम्ही चांगले दिले, त्याबद्दल सर्व या ठिकाणी तरुणांचं विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचा या ठिकाणी आभार मानतो आणि तुमच्यासाठी आणि या टीमसाठी तुमच्या एक शेर मारतो.
धन्यवाद. हा हो, शेअर मारतो, शेअर मार्केट असेल, शेअर मार बर, मार मार हा चल.
इस दुनिया में बहुत महाराज और कलाकार है, इस दुनिया में बहुत महाराज और कलाकार है, लेकिन तुम्हारे जैसे और तुम्हारी टीम जैसे कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं.
हा,
जीवनामध्ये गाडी, बंगला, धन दौलत ही काहीच आईवडिलांच्या पुढं काहीच नाही आहे, ती शून्य आहे.
हो,
आईवडील असणं हेच जीवनामध्ये खूप हे आहे. तर उद्या तुमची आणि आमची भेट होईल, भविष्यात कधी होईल किंवा नाही होईल हे मला माहिती नाही महाराज, पण मी तुम्हाला सदैव आठवणीत ठेवीन आणि तुमचे विचार जे आहे, तुम्ही जे विचार इथं मांडले, खरंच इथून पुढं त्या विचार माझ्या जीवनामध्ये मी
धन्यवाद. हम्म स्वीट. नक्की नक्की ते विचार विचार घेऊन जा.
हे करीन. खरंच नक्कीच,
मला विसरला तरी हरकत नाही, विचार मात्र घेऊन जा सोबत.
खरंच नाही, तुमचे विचार शंभर टक्के माझ्यासोबत असतील खरंच.
हे माझे विचार नाहीत, हे साधू संतांचे विचार आहेत. त्या विचारावर पाऊल टाकून ठेवून मी चालतोय. चला, धन्यवाद.
कथाश्रवण करण्यासाठी आलेल्या महिलांनी विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेत आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ पाहणाऱ्या महाराजांना आज आम्हाला प्रत्यक्षात कथाश्रवण करायला मिळाली, हे आमचं भाग्यच असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. सोहळ्यासाठी उदयनराजे नगर, मराठानगर, शिवाजीनगर, भूषणनगर, एकनाथनगर, रभाजीनगर, शाहूनगर, पाच गोडाऊन आणि गावठाण परिसरासह केडगाव पंचक्रोशीतील हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.